तिळवणीचा आहे. त्यांनी सकाळी सकाळी यायला आम्ही गाड्यांना हात करून आलेलो आहे. जा- जाण्यासाठी पण बस नाही. आता आम्ही सकाळपासून इथं
बहिणीसाठी गाड्या पाठवल्या, या विद्यार्थ्यांना काय करायचं?
मग आम्ही काय करायचं? म्हणजे बायांसाठी गाड्या आम्ही काय इथं काय लिहितो? महिन्याच्या आधी पाच ते पैसे
मी साक्षी सुरासे, राहणार रावंदा. सर हे सर हे बस लवकरात लवकर सोड सोडण्यात यावी, कारण आम्ही सकाळपासून येतो सर. आम्ही सकाळपासून डबे सुद्धा आणते नाही सकाळपासून.
केली ना, मंत्र्याच्या फोनवर गाड्या गेल्या, तसे ह्या पोरांची सोय करा लगेच, दहाच मिनिटात करा. हे काय हे काय पोरं आहे? हे सगळे पोरं आहे ना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शिर्डी येथे महिला सशक्तीकरण मेळावा आयोजित करण्यात आले होते. त्याकरिता जिल्ह्यातील प्रत्येक आगारातून महिलांसाठी एस टी बसची सुविधा करण्यात आली आहे. त्यात कोपरगाव आगारातून देखील एकूण पंच्याहत्तर गाड्यांपैकी एक्केचाळीस गाड्या या शिर्डी कार्यक्रमास्थळी रवाना करण्यात आल्या आहे. त्यामुळे आगारात बसेसची संख्या अपुरी असून निर्धारित वेळेत बसेस रवाना करता येत नाही. त्यामुळे सर्वसामान्यांची व विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय या ठिकाणी होत असल्याचं दिसून येत आहे. कोपरगाव तालुक्यातील अनेक भागातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी एस टी बसने ये जा करत असतात. मात्र आज विद्यार्थी विद्यार्थिनींना गाडी अभावी ताटकळत अनशपोटी उभं राहावं लागत आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी बस आगारावर आपला संताप व्यक्त केला आहे.
तिळवणीचा आहे. त्यांनी सकाळी सकाळी यायला आम्ही गाड्यांना हात करून आलेलो आहे. जा- जाण्यासाठी पण बस नाही. आता आम्ही सकाळपासून इथं उपाशी आहे.
किती वाजेपर्यंत तू किती वाजेपासून?
मी नऊ वाजेले आलेलो बस स्टँडला, आता बा- बारा एक झालेले आहे.
किती वाजेपासून तू आलेला आहे?
इकडे नऊ ते अकरा, नऊ वाज मी एस एच एम कॉलेजला शिक्षण घेतोय.
शिक्षण घेतोय तू? अच्छा, किती वाजता? सकाळी नऊ वाजता?
सकाळी नऊ वाजता आम्ही गाड्याला हात देऊन आलेलो आहे, पण जायला बस सोडे नाही.
उपाशी अकरा वाजेपासून बसची वाट बघते, संगमनेर बसच लागेल नाही.
मी साक्षी सुरासे, राहणार रावंदा. सर हे सर हे बस लवकरात लवकर सोड सोडण्यात यावी, कारण आम्ही सकाळपासून येतो सर. आम्ही सकाळपासून डबे सुद्धा आणते नाही, सकाळपासून उपाशी आहे आम्ही सर.
सकाळी सातला स्पेशल राहते दररोज यांची. आज कॉल केला, आज बोलले की तिकडे मंत्र्यांसाठी बस पाठवलेलं आहे. जर महिन्याच्या आधी पाच ते पैसे घेते ते टाइमवर बस का बरं नाही देती? महिन्याच्या आधी पाच ते पैसे घेता का? पा- महिना झाल्यावर पैसे घेते. टायमावर बस लागलीच पाहिजे आणि रोज सकाळी पण बस आली पाहिजे. आता त्यांना आहे ना पात्र स्पेशल लावायला लावा, ती पूर्ण बस भरून जाती.
या लाडक्या बहिणीसाठी गाड्या पाठवल्या, या विद्यार्थ्यांना काय करायचं?
मग आम्ही काय करायचं? म्हणजे बायांसाठी गाड्या आम्ही काय इथं काय लिहितो? महिन्याच्या आधी पाच ते पैसे घेताय ना.
लाडक्या बहिणीसाठी गाड्या पाठवलेल्या आहेत, या विद्यार्थ्यांनी कसं काय करायचं? घरी कसं जायचे नाही? आता दिवस पावसाळ्याचे, काय करायचं विद्यार्थ्यांनी? आता शासनाला या गोष्टी समजल्या पाहिजे साहेब.
विद्यार्थ्यांची व नागरिकांना होणाऱ्या त्रासाची माहिती मिळताच कोपरगाव मनसे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी तात्काळ बस स्थानकावर येऊन आगार अधिकारी यांना धारेवर धरत विद्यार्थ्यांसाठी तात्काळ बससेवा उपलब्ध करून द्यावे असा संतप्त इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
आज शिर्डीमध्ये दोन मुख्य उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री येणार आहे. त्या कार्यक्रमासाठी कोपरगाव आग्रातून एक्केचाळीस बसेस दिल्या आणि त्यांनी या विद्यार्थ्यांचा कोणताही विचार केलेला नाहीये. आज हे विद्यार्थी सकाळपासून कॉलेज सुटल्यापासून अक्षरशः उपाशी आहे. मग उद्या इथं काय अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? मी तर म्हणतो याला जबाबदार हा डेपो आणि हे मुख्यमंत्री, हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी त्वरित या प्रवाशांचा आणि या विद्यार्थ्यांची व्यवस्था करावा. अन्याय जर यांनी याचा विचार जर नाही केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक बस सुद्धा ठेवणार नाही, अख्ख्या फोडून ठेवून. प्रमुख मागणी एकच आहे, यांनी लवकरात लवकर दहा मिनिटात या विद्यार्थ्यांची सोय करावा, नाही तर अन्याय मी माझ्या पद्धतीने माझ्या स्टाईलनी मनसेच्या बस फोडल्याशिवाय राहणार नाही. जे काय होईल ते सरकार जबाबदार राहील याला.